पांढरा घोडा प्रश्नसंच म्हणजेच ए टू झेड सोल्युशन तुमच्यासाठी आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेला आहे. हा सगळ्यात जबरदस्त प्रश्नसंच का आहे किंवा विद्यार्थ्यांनी हा का घ्यावा? बघा, ठाणे शहर पोलीस दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे आणि ठाणे शहर पोलीस दोन हजार तेवीस ला जवळपास अठरा प्रश्न फक्त चालू घडामोडी घटकावर आले होते. आणि तुम्ही जर हे प्रश्नपत्रिका बघितल्या आणि शेवटी विश्लेषण केलं, आपल्या पुस्तकामध्ये प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण असतं जेणेकरून तुमचा व्यवस्थित अभ्यास होईल आणि तुमची काही शंका असेल तर तिथंच क्लिअर होईल. अशा पद्धतीनं फक्त गणित बुद्धिमत्ता असेल तर प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण असतं. आता ह्याच्यामध्ये बघा, आता हा प्रश्न आहे की जी ट्वेंटी बैठकीचे घोषवाक्य काय आहे. आता जर आपण अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की जी ट्वेंटी हा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे, पण इथं दोन हजार पंचवीस ची अपडेट मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे समजा की प्रजासत्ताक दिनाचे अतिथी दोन हजार तेवीस ला कोण येते, तर तुम्हाला इथं दोन हजार पंचवीस ची अतिथी सुद्धा मिळणार आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक प्रश्न अपडेट केलेला आहे. पांढरा घोडा प्रश्नसंच म्हणजेच ए टू झेड सोल्युशन. म्हणून दुकानात जाऊन आधी पहा, तुम्हाला जर वाटलं खरोखर चांगला आहे, याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे आणि तुम्हाला सोडवताना दोन हजार तेवीसचा पेपर वाटतच नाही, कारण दोन हजार पंचवीस ची अपडेट त्याच्यामध्ये टाकलेली आहे. म्हणून हा प्रश्नसंच तुमच्यासाठी खूप फायद्याचा असणार आहे. दुकानात जाऊन नक्की पहा, आवडला तर नक्की घ्या, यापेक्षा चांगला मिळत असेल तर दुसरा नक्की घ्या, अशा वेळेस हा घेऊ नका.